नमस्कार मित्रांनो, KRP fitness फंडामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत बदाम खाल्ल्यामुळे कोणते कोणते फायदे होतात, बदाम खाल्ल्याने काय त्याचा पोषक गुणधर्म आपल्याला मिळतो ते आपण जाणून घेणार आहोत. तर बदाम हे अत्यंत पोषक अन्न असून आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जातात. त्याचे काही महत्त्वाचे फायदे पुढीलप्रमाणे आहेत, ते आपण जाणून घेणार आहोत. बदाम रोज खाल्ल्यानं नक्की त्याच्यापासून आपल्याला फायदा मिळू शकतो, फायदे मिळतात ते जाणून घेऊया. एक नंबरचा फायदा, स्मरणशक्ती सुधारते. स्मरणशक्ती सुधारते. बदामातील व्हिटॅमिन ई मेंदूसाठी उपयुक्त असते, त्यामुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता सुधारण्यास मदत होते. म्हणून बदाम आपण नियमित सकाळी खाल्लं पाहिजे. फायदा क्रमांक 2, हृदयाचे आरोग्य सुधारते. फायदा क्रमांक 2, हृदयाचे आरोग्य सुधारते. बदामातील मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स हृदयासाठी फायदेशीर असतात. कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत होते, म्हणून बदाम खाल्ले पाहिजेत. त्यानंतर फायदा क्रमांक 3, हाडे मजबूत करते. हाडे मजबूत करते बनते. बदामात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असते, जे हाडांच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरते किंवा आहे. म्हणून बदामाचं सेवन नियमित आपण केलं पाहिजे. फायदा क्रमांक 4, डायबिटीस नियंत्रित करते. ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी बदाम खाल्ले पाहिजेत. बदामातील फायबर आणि कमी ग्लायसेमिक इंडेक्स रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतो. म्हणजे बदामातील जे फायबर आणि ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळं त्याचा फायदा होतो. त्याचबरोबर फायदा क्रमांक 5, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. फायदा क्रमांक 5, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. बदाम पचनासाठी वेळ लागतो, त्यामुळे भूक कमी लागते आणि वजन कमी करण्यास मदत होते. भूक कमी लागत असल्यामुळं वजन कमी होण्यासाठी त्याचं मदत होतं. म्हणून आता फायदा क्रमांक 6, चमकदार त्वचा मिळवण्यासाठी उपयुक्त. त्वचा चमकदार होण्यासाठी बदाम खाल्लं पाहिजे. बदामातील अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन ई त्वचेसाठी फायदेशीर असते. बदामातील अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन ई त्वचेसाठी फायदेशीर असते. त्यानंतर फायदा क्रमांक 7, केसांसाठी फायदेशीर. केसांसाठी फायदेशीर. बदामातील बायोटीन, मॅग्नेशियम आणि प्रोटीन केसांची मुळे मजबूत करतात आणि केस गळती कमी करतात. म्हणून बदामाचं सेवन केलं पाहिजे. त्यानंतर फायदा क्रमांक 8, इम्युनिटी सुधारते.
इम्युनिटी सुधारते. बदामात असणारे झिंक आणि अँटीऑक्सिडंट्स रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. बदामात असणारे झिंक आणि अँटीऑक्सिडंट्स रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, म्हणून बदाम खाल्ले पाहिजेत. त्यानंतर सेवनाची पद्धत, कशा पद्धतीनं आपण खायचं, तर भिजवलेले बदाम खाल्ल्यास त्यातील पोषक तत्व अधिक प्रभावी होतात. म्हणजे भिजवलेले बदाम रात्री भिजवायचं आणि सकाळी ते खायचे. रोज 5 ते 7 बदाम खाणे आरोग्यासाठी पुरेसे असते. रोज रात्री भिजवून सकाळी 5 ते 7 बदाम खाल्ले पाहिजेत. त्यानंतर काळजी काय घ्यायची, तर बदामाचे प्रमाण जास्त घेतल्यास पचनास त्रास होऊ शकतो. म्हणजे जास्त प्रमाण खायचं नाही. बदामाचे प्रमाण जास्त घेतल्यास पचनास त्रास होऊ शकतो. कुणीही ॲलर्जी असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. ॲलर्जी असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. त्याचबरोबर बदामाचा योग्य प्रकारे आहारात समावेश केल्याने दीर्घकालीन आरोग्य फायदे मिळतात. बदामाचा योग्य प्रकारे आहारात समावेश केल्याने दीर्घकालीन आरोग्य फायदे मिळतात. धन्यवाद मित्रांनो. Thank you, thank you very much.